तर पहिली गोष्ट आधी सांगतो, तुम्हाला जर मेन भरीचा, मुख्य भरीचा जर डोस पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या कुठल्याही क्षणाला तो डोस फोटोच्या स्वरूपात येऊन जाईल आणि का वापरलाय त्याचीसुद्धा थोडीफार माहिती आपण त्याच्यामध्ये सांगू, काय काय टाकलं आणि काय वापरले. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ऊसाला दुसरी भर द्यायची, जे मुख्य भर म्हणले जाते आणि ऊसाची शेवटची भर म्हणली जाते, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर आता बघितलं असेल तुम्ही, याच्यामध्ये भर लावून झालेले आहे. तुम्हाला पुढे मी दाखवतो व्हिडिओमध्ये की भर कशा प्रकारे लावायचे. आणि आपण 5 फुटी सरी सोडलेला आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्या भरीला कोणता ट्रॅक्टर वापरायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगतो आणि का वापरायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. भर कशी लागते सांगा. हे बघा, लागवड आपली मोजलेले आहे, जवळजवळ अजून एक 2 कांड्या मोजलेल्या आहेत. आता आपला 2-3 कांड्यावर राहिलेले आहे. बघा, अशा प्रकारे भर लागली पाहिजे की मध्ये मैदान असं राहू दे, काय अडचण नाही. याच्यामध्ये पाला आपला व्यवस्थित बसून जातोय. तर अशा पद्धतीने भर तुम्हाला समोर बघा, ट्रॅक्टर चालू आहे. तर आता आपण काय केलंय की 5 फुटी याच्यात आपण 4.5 फुटीनंच पहिला मारलेला, 4 फुटी 4.5 फुटी दोन्ही चालतील. तर दुसरा सुद्धा आपण त्याच ट्रॅक्टरने मारलेला आहे. माझं मत होतं की 3.5 फुटीने मारावा आणि थोडा बेड तयार करून घ्यावा, पण का नाही मारला त्याचं मी कारण तुम्हाला सांगतो. आता जर बघितलं असेल तुम्हाला मित्रांनो, तर जवळजवळ 2 ते 3 कांडे आपल्या ह्याच्यामध्ये मुजलेले आहेत. आणि विषय काय झाला आहे, चांगल्या प्रकारे भर लागले आणि हा जो असा डोंगरासारखा जो त्रिकोण तयार होतोय आपला, ह्याच्यामुळं काय होतंय की ऊस जास्त दिवस उभा राहतो, शक्यतो पडत नाही. चांगली भर लागल्यामुळे काय होतंय, असा दोन्ही साईडनं असा दबला जातो, त्यामुळे ऊस पडण्याची शक्यता कमी असते. आणि दुसरी गोष्ट काय होते की हा जो गॅपमध्ये जास्त राहिल्यामुळे काय होतंय, आपल्याला फिरता पण येतं चांगलं. आणि काय आता 3.5 जरी मारला असतं तर जवळजवळ बेड हा इथून इकडे तयार झाला असता. मग त्याच्यामध्ये कोण मागं फाळ वापरून माती बाजूला करण्याचं काम करते, म्हणजे पुढे रोटावेटर मागं फाळ लावून सिंगल, तर तसं पण करते आणि बेडवर पायपा टाकते. आता बेडवर पायपा आपण का टाकलेल्या नाहीत, कारण आपली एका सरीला एकच पाईप आहे. बेड का तयार करायचा, जर एका सरीला 2 पाईप असतील दोन्ही बाजूने टाकायला तर तो बेड करण्यात अर्थ आहे मित्रांनो, नाहीतर बेड करून काय उपयोग नाही. आपण आता काय करणार आहे, सरळ मध्य धरून पायपा टाकणार आहे. काय होतं, एक दिवसभर चालू राहिले की ऊसाला पुरेसे. आता पहिल्यांदा भिजताना तेवढं 2 दिवस चालू ठेवायचं ठिबक, आणि परत एक दिवस जरी चालू ठेवलं आणि पावसाळा चालू झालं तर काय अडचण नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, की जी पावसाळ्यातली वल आहे तर ही ह्याच्यातून लगेच हटते किंवा ह्या पृष्ठावर ज्यावेळी जेवढं जास्त ऊन लागेल म्हणून हे मैदान जास्त झालेलं आहे बघा सरीमध्ये. तर हे ऊन जास्त खाल्ले की वापसा पण लवकर येतो. आणि बेड तयार केलं काय होते, बेडमध्ये काय होते, वल जास्त काळ राहते. आणि आता इथून पुढे पावसाळा आहे, आपण पावसाळ्याचा विचार करून हे भर लावलेलं आहे. आणि पावसामध्ये काय होतंय की पाणी साठून राहतं किंवा काय, तर ह्याच्यामध्ये काय होतंय की किती जरी पाऊस पडला तर पाणी पूर्ण निचरा होऊन जाते. तर ह्याला ते पण कारण आहे. आणि दुसरं कारण जे तुम्हाला मागाशी सांगितलं की भर चांगली लागते व्यवस्थित, त्यामुळे काय होते ऊस पडण्याचा शक्यता कमी राहते. तर अशा पद्धतीने मित्रांनो भर लावा. आता बघितलं तुम्ही तर एक नंबर भर लागलेले आणि जवळजवळ तुम्हाला ऊस दाखवतो मी आता व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता हे जे ऊस बघितला तुम्ही, आता या बघा, आता या जवळजवळ एक 2-3 कांड्या मोजलेल्या आहेत, 5-6 कांड्यावर आपला ऊस होता. आता या 2-3 कांड्याच राहिलेल्या आहेत. आता हे बघा, ही पहिली, दुसरी आणि ही ह्याच्यामध्ये 3 कांड्या, 1, 2 आणि 3, अशा 3-3 कांड्या आपल्या राहिलेल्या आहेत. तर आता ऊसाची लांबी ही बघितली तुम्ही तर लांबी वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आता या डोसानंतर ऊसामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. आणि महत्त्वाचं काय झाले की बेवडमुळे काय झाले, ऊस आपला जवळजवळ हा 1.5 महिन्याचा फरक आहे बघा. आपण भर लावल्यापासून 1.5 महिन्यात एवढा ऊस उचलला आहे, म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी ऊसाला कांडीसुद्धा सुटली नव्हती. आता एक 1.5 महिन्यात 5 ते 6 कांड्या वाढल्या, म्हणजे किती फास्ट ऊस वाढलाय हे म्हणजे सगळे लोक आश्चर्य करायला लागले की एवढा फास्ट ऊस कसा वाढला. तर अशा पद्धतीने नियोजन जर केलं, आंतरपीक नको म्हणतात, पण आंतरपीक घेतल्यामुळे त्याचा बेवड पण आपल्याला मिळतोय. आणि आंबीचा हरभऱ्याचे आंब होते त्याचा जो रिझल्ट आहे तो एक नंबर आहे. तुम्ही कुठेही बघितला तर एकसारखा ऊस आहे बघा. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, कांड्या वगैरे सगळ्या तुम्हाला दिसतील आणि एक नंबर ऊस आहे. आता 1-2 पाणी झालं की तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि त्यावेळी मी ऊस तुम्हाला दाखवेन. काळा कुट्ट ऊस झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा हा ऊस, आणि आपण एक महिन्यांबरोबर पाला काढून घेणार आहे, त्यावेळी तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवतो. आता हे बाहेर काय करा, अशा पद्धतीने सरी पाडून घ्या. म्हणजे काय होते, जे पावसाचं पाणी सरीतनं सगळे येणार आहे ते एका बाजूला कुठेतरी निघून जाईल किंवा या आडव्या सरीमध्ये निघून जाईल किंवा एका सरीत थांबणार नाही. तर अतिशय चांगल्या पद्धतीने भरसुद्धा एक नंबर लावलेले, आमच्या गावचेच आहेत ट्रॅक्टर, आनंदा शिंदे म्हणून त्यांनी भर लावलेले. आणि महत्त्वाचं त्यांनी एक लय भारी केले, ते मला म्हणजे भारी वाटलं.
त्याने काय केलं आहे, बाहेरच्या बाजून आता भर लावता येत नव्हती तरी पण त्यानं रेटून एकदम रेटून असे चांगल्या पद्धतीने भर लावले. म्हणजे काय झाले, उसाला बाहेरनं पण माती लागल्यामुळं साईडची सरी अजून वाढणार आहे. आता ह्या दोन सऱ्या बघितल्या, हे जर मला गणितच कळत नाही कधीच. ह्या 2-3 सऱ्या कायम मोठ्या येतात, इतर ऊसापेक्षा काय होते ह्या सऱ्या कायम मोठ्या येतात, त्याचं मला गमकच माहीत नाही. तर अशा पद्धतीने काय केले, कडवर का नाही एक चांगल्या पद्धतीने भर लावल्या, म्हणजे ऊसाला मातीच चांगल्या पद्धतीने लागल्या. हे बघा, आधी हे तर भर नव्हती आपली, तर काल त्याने व्यवस्थित भर लावल्या. हे मला लय भारी, म्हणजे एक समाधानाची बाब. मेहनत जी आपण ज्या माणसाकडे करतो त्याकडून असं काय केलं की एक चांगलं समाधान आपल्याला मिळत असते. हे बघा, हे असा राऊंड टाकून घेतला आहे बरोबर साईडनं. म्हणजे काय होतंय, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करता येतंय का हे सुद्धा आपण बघू. म्हणजे थोडंफार छोटंफार मुळा बीट गाजर बिजर काय लावता येते का ते सुद्धा आपण लावू शकतो. आता काय करायचं, आपण बांधावरनं एकदा तणनाशक मारून औषध मारून घ्यायचं आहे किंवा बांध स्वच्छ करून घेऊया आणि बघूया ना त्याच्यानंतर काय लावता येतं का. माझ्या डोक्यात आहे की इथं नारळ आणि सुपारी झाडं लावायची, शक्य झाले या उन्हाळ्यात तर लावून घेऊ, नाहीतर आपण बघू. ठीक आहे, धन्यवाद.
तर मित्रांनो, आहे आपला लागणीचा डोस. याच्यात आता 9-24-24 वापरलेला आपण, 15-15च्या ऐवजी 9-24-24 आणि अमोनियम सल्फेट 2 टाकले कारण युरिया नाही.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सुद्धा भर लावा आणि पावसाळ्याच्या आधी ही कामं उरकून घ्या. ज्यांचे खोडवं राहिले ते, ज्यांचे सुरूच्या लागणे राहिले त्यांनी भर लावून घ्या. आणि एखादा दोन पाऊस पडला की पाला सोलून घ्या. म्हणजे काय होतं, आता ज्यांना बियाणाला ऊस काढायचा आहे, आता ह्या बियाणाला ऊस काढण्याच्या एक नंबर लायकीच आहे. त्यामुळे काय होते, आता आपण काय करणार आहे, ह्याच्यात जीवामृत सारखं सोडणार आहे 1-2-3 वेळा पुढच्या महिन्यात. त्याच्यामुळे काय होते, जमिनीमध्ये जीवाणूसंख्या वाढते आणि ही लागवड जी आहे ही फास्ट खाण्याचं काम करते. आणि प्लस वरून आपण फवारणीसुद्धा देणार आहोत, जीवामृत असेल, निमार्क असेल किंवा हुमराचं जे औषध आपण तयार केलं होतं त्याचेसुद्धा आपण भर देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी माहिती वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याच्यामध्ये अजून काय टाकता येईल का किंवा काय टाकायला पाहिजे होतं किंवा काय तुमचे प्रश्न असेल ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्याचं निरासन करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर तोपर्यंत आपण थांबूया, धन्यवाद.